पंचक्रोशीतून आलेले सर्व कुस्ती शौकीन पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, गावकरी बंधू, तुम्हा सर्वांचा मी कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील आणि सुरेश जाधव सर तुमचं सर्वांचं या कुस्ती मैदानच्या वतीनं आभार मानतो.
आणि
अतिशय सुंदर, थोडासा हवेमध्ये गारठा आहे. पासष्ट किलोमीटर मला जायचं आहे.
कुस्ती पहा, कान आता निवेदकाक लावा, डोळं कुस्ती का लावा. आणि परत एकदा परत एकदा तारखेकडे लक्ष द्या. खुशखबर आहे, खुशखबर आहे, खुशखबर. श्री नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मौजे सोंडोली, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथे
नंबर एक ची कुस्ती होणार आहे. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध महाराष्ट्र केसरी हर्षद सदगे.
दोन नंबरची कुस्ती होणार आहे. महाराष्ट्र चॅम्पियन समीर शेख आणि पैलवान सतपाल सोनटक्के.
हा
आणि त्याचबरोबर जागतिक कीर्तीचा पैलवान नेपाळचा देवा थपा मैदानाचं खास आकर्षण आहे.
देवा थापा येणार.
नोंद घ्या,
काय घुटना बांधलेला आहे, चार वेळा घुटण्यातनं बचण्याचा प्रयत्न आहे. याला म्हणायची कुस्ती. येड्या गबाळ्याचे काम नव्हे, ते ते
खऱ्या अर्थानं
जातीचे मडके हवे
जातीचे मडके हवे.
तानाजी चौरे आप्पांचं कौतुक केलं पाहिजे.
दोघांची वावा. पैलवान तानाजी चौऱ्याप्पा, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
महाराष्ट्रातली कुस्ती ही कुस्तीच त्यांनी या ठिकाणी
थोड्या दिवसात प्रगती झाली अतिशय.
करून परत जायचं आहे.
पुन्हा कब्जा घेतलेला आहे आणि आता वादळापूर्वीची शांतता आहे, काहीतरी घडणार आहे.
हो हलगे हो बोला अप्पा अप्पा. हा पैलवान प्रवीण थोरात ग्रामपंचायत सदस्य ओन, पैलवान सचिन भाऊ बागट आणि पैलवान राहुल दादा मोरे.
चल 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 चल,
आप्पांची जीवाभावाची ही मंडळी आहे. डाव दे म्हणल्याबरोबर डाव दिलेला आहे. कालीचरण म्हणजे विषारी नाग आहे. अरे सागरदादा विभूते सदाभाव आपला इथे सन्मान होतोय. खजिनदार मंडळी
धन्यवाद.
परत कुस्ती समोर समोर चालू झालेले आहे. साठे सर पंचायत प्राध्यापक अमोल साठे, तिकडे राहुल मोरे.
खरं सांगतो, परवा नऊ तारखेला मी पाऱ्याजवळच्या पाडरीला होतो. कुस्त्या बऱ्याचशाच वेळेत झाल्या, पण अशा तगड्या कुस्त्या लागल्या, याला म्हणायचं शंभराला शंभर. नव्वद शंभर असलं तर कुस्तीचा निकाल होतो लगेच, पण ही शंभराला शंभर लागले, त्यामुळं कुस्ती बराच उशीर चाललेली आहे. दोघांचंही कौतुक आहे. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचं कुस्ती मैदानच्या वतीनं खरंच आभार. अतिशय सुंदर आणि देखणं मैदान. कुशल कुस्ती संघटक पैलवान तानाजी चौऱ्याप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं. सर्वांचंच आभार.
धन्यवाद. चला चला चला, पैलवान कुस्ती करावी लागते. बराच वेळ भूतकाळात गेलेला आहे. घड्याळ ठीक नऊ वाजून पंचवीस मिनिटं झालेले आहे. म्हणे सोंग वाया कारण या अनुभवे. ज्याच्याजवळ अनुभव आहे, ज्याच्याजवळ कष्टाचा ठेवा आहे, त्याचंच काम आता होणार आहे. काय झालं तरी कुस्तीचा निकाल घेऊनच इथनं जायचं आहे.
बराच वेळ झालेला आहे आणि शेवटची पाच मिनिटं दिलेले आहेत या ठिकाणी पंचांनी.
माननीय संग्राम जाधव सेठ यांच्या वतीने सुद्धा आप्पांचा सन्मान होतोय. कालीचरण आणि साकेत कुस्ती करा. तुफान कुस्ती नंबर एक ची. काय झालं तरी निकाल घेऊनच इथनं उठायचा. डहाळी तुटो नाही तर पारंबी तुटो, कुस्तीचा निकालच लागणार आहे.
सिस्टीमवाले, खरंच तुमचं मी आभार मानतो. अतिशय चांगलं सिस्टीम तुम्ही राबविलेली आहे. हॅलो.
काय साठे सर, काय निर्णय घेताय? नंबर एक ची कुस्ती कालीचरण सोलनकर आणि साकेत यादव कुस्ती बरोबरी सुटलेली आहे.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट.